ओबीसी समाजासाठी किंवा महाराष्ट्रासाठी एक दुःखद बातमी आता समोर आलेली आहे आणि ती दुःखद बातमी एका मोठ्या नेत्याविषयी आहे आणि तो नेता म्हणजे ओबीसी समाजासाठी लढणारा, ओबीसीच्या आरक्षणासाठी वेगवेगळ्या पातळीवर जाऊन संघर्ष करणारा, मंडळ आयोग स्थापन करून ओबीसी समाजाला किंवा मागासवर्गीय प्रवर्गाला वेगवेगळ्या घटकाला आरक्षण देणारा माणूस म्हणजे chagan bhujbal यांच्याविषयीची एक दुःखद बातमी आणि कुठंतरी एक मोठी खंत करणारी बातमी समोर आलेली आहे. आणि ती बातमी ऐकून अवघ्या महाराष्ट्रालाच नव्हे तर पूर्ण ओबीसी समाजाला धक्का बसलेला आहे. नेमकी ती बातमी काय आहे, chagan bhujbal संदर्भामध्ये अशी काय दुःखाची बातमी आलेली आहे आणि काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. chagan bhujbal आपल्याला माहित आहे की ओबीसी समाजासाठी किती कष्ट घेतलेले आहेत, काय काय केलेलं आहे, मंडळ आयोग कशा प्रकारे स्थापन केलं, मागासवर्गीय प्रवर्गाला आरक्षण दिलं आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये बऱ्याच वेळेस ते मंत्री राहिले, शिवसेनेमध्ये होते, त्यानंतर मग राष्ट्रवादीमध्ये गेले आणि त्यानंतर आता अजित पवारांबरोबर ते पुन्हा मंत्री आहेत. बराच प्रवास त्यांनी लांबचा काढला होता, काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी केल्या होत्या आणि ओबीसी समाजासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लढा देऊन त्यांनी तो लढा यशस्वी केला होता. मात्र तो लढा आता कुठंतरी थांबलाय आणि तो लढा आता कुठंतरी वाटतंय की आता कमी कमी होत चाललाय. पाठीमागे मनोज जरांगे पाटलांनी जे काही मुंबई जाऊन आंदोलन केलं आणि मराठा समाजासाठी एक GR आणला आणि त्या GR नुसार मराठा समाजाला ओबीसी मधून कुणबी प्रमाणपत्र दिले जाऊ लागले आणि त्यासाठी विरोध म्हणून छगन भुजबळांनी मोठमोठ्या सभा घेतल्या. बीडमध्ये कशा प्रकारची सभा घेतली अवघ्या महाराष्ट्रानं पाहिली. अवघा महाराष्ट्र पाहत होता. एका chagan bhujbal नावाच्या माणसाचा तो जुना संघर्ष आठवत होता आणि तुफानातले दिवे म्हणून जो काही त्यांनी गाणं गायलं होतं, जी काही शायरी गायली होती, ती आजही ओबीसींच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घर करून गेलेली आहे. आणि म्हणून chagan bhujbal यांचं नाव काढलं की ओबीसी समाज म्हणतो आमचा नेता. आणि ओबीसी समाजच नव्हे तर महाराष्ट्रातील जे काही गोरगरीब आहेत, पाठीमागे राहणारे लोक आहेत, ते नाव घेतात chagan bhujbal यांचं. आणि त्या छगन भुजबळांविषयी एक धक्कादायक माहिती म्हणजे त्यांच्या तब्येतीची माहिती आणि त्यांच्या दवाखान्यातून माहिती आलेली आहे. आणि chagan bhujbal यांची मोठी शस्त्रक्रिया पार पडलेली आहे आणि ती शस्त्रक्रिया म्हणजे हृदयाची शस्त्रक्रिया.
डॉक्टरांनी माहिती सांगितल्याप्रमाणे chagan bhujbal हे जरा टेन्शनमध्ये काही दिवसापासून डिप्रेशनमध्ये दिसत आहे. टेन्शन कशाचं असू शकतं? तर आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांनी कशा प्रकारचा एक GR आणला आणि ओबीसी समाजामधून आरक्षण मराठा समाजाला दिलं जाऊ लागलं, या गोष्टीचं chagan bhujbal यांनी टेन्शन घेतलं का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कारण छगन भुजबळांना याच्या आधी आपण पाहिलं होतं की वेगवेगळ्या ते डॉक्टरांकडे जायचे, वेगवेगळ्या गोष्टी करायचे, मात्र अशा प्रकारचा काही आजार आहे असं वाटत नव्हतं. आणि आता तो आजार समोर आला आणि अवघ्या ओबीसी समाजाला धक्का बसलाय. त्यांची शस्त्रक्रिया चांगली पार पडलेली आहे, मात्र त्यांना आता बरे होण्यासाठी 3 ते 4 महिन्याचा कालावधी हा घरी बसूनच द्यावा लागणार आहे. आणि chagan bhujbal यांचा जो काही कालावधी आहे तो खूप मौल्यवान आहे. छगन भुजबळांनी आजपर्यंत कशा प्रकारे ओबीसी समाजासाठी कामं केलेली आहेत किंवा ओबीसी समाज ज्या ज्या वेळेस संकटात आहे त्या त्या वेळेस मात्र chagan bhujbal समोर आलेले आहेत. आणि मनोज जरांगे पाटलांचा GR कुठेतरी कुणबी प्रमाणपत्र सध्या देताना आपण पाहतो आणि तेच आता देताना chagan bhujbal दवाखान्यातून पाहतायत आणि कुठेतरी शस्त्रक्रिया त्यांच्यावर झाल्यामुळे त्यांना या गोष्टी करता येत नाहीत, अशा प्रकारचा आता समोर आलेला दिसून येत आहे. आणि म्हणूनच chagan bhujbal यांनी लवकरात लवकर बरे व्हावे, पुन्हा एकदा राजकारणामध्ये सक्रिय व्हावे, पुन्हा एकदा समाजकारणामध्ये सक्रिय व्हावे आणि ओबीसी समाजाचं खंबीर नेतृत्व पुन्हा एकदा उभं राहावं, अशा प्रकारची सगळ्या ओबीसी समाजाची एक इच्छा आहे आणि आपली सुद्धा सर्वांची इच्छा असायलाच पाहिजे. कारण ज्या ज्या वेळेस छगन भुजबळांनी लढा दिलेला आहे त्या त्यावेळेस गोरगरिबांसाठी दिलेला आहे आणि कुठेतरी मागासवर्गीय प्रवर्गासाठी सुद्धा दिलेला आहे. म्हणून chagan bhujbal यांच्यासाठी तुमचं मत काय आहे, तुमच्या प्रार्थना काय आहेत, कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.